मी Hirabai Nanasaheb Gangurde, मी तुमच्यासमोर एक एकनाथ महाराजावरून गाणं म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. एकनाथ ग महाराजांना पैठणच्या ग बामणांनी लई त्रास दिले होते. जातीच्या ग खाटकाला बाय ग पान खाऊ ना, त्यांच्या अंगावर थुकायला ग लावले होते. एकनाथ महाराज बोलते खाटकाला, तुम्ही लई पुण्य केले, 121 वेळा गोदावरीला माझे स्नान झाले. एकनाथ महाराजाच्या घरी श्रीखंडेन ग काम केले. बाय ते विठ्ठल पंत देव एकनाथ महाराजाला ओळखूनही आले. बाय ते विठ्ठल पंत देव एकनाथ महाराजाला ओळखूनही आले. बाय ते गळ्यात नाही ना हातात ग टाळ मुरदुंग, विठ्ठल विठ्ठल म्हणून गोदावरीच्या कुशीत त्यांचे देह अर्पण केले. बाय ते गळ्यात गईना हातात ना टाळ मुरदुंग, विठ्ठल विठ्ठल म्हणून गोदावरीच्या कुशीत त्यांचे देह अर्पण केले. बाय ते एकनाथ महाराज आणि भोळे संत होऊन गेले. बाय ते पैठणचे बामण एवढ्या किरत्या पाहून माफी मागाया लागले.